उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना पहिल्या संत तुकाराम महाराज पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. वारकरी संप्रदायासाठी विशेष योगदानाबद्दल त्यांचा हा सन्मान करण्यात आला. देहू संस्थान आणि अखंड वारकरी संप्रदायाच्या वतीनं शिंदेंना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. संत तुकाराम महाराजांची पगडी, तुकाराम गाथा, वीणा, टाळ, चिपळ्या, तुकाराम महाराजांची प्रतिमा आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलं. तर आपण ही दृश्य पाहतोय, देहूमध्ये आज बीज सोहळा साजरा केला जातोय आणि पहिला जगद्गुरू संत तुकाराम महाराज पुरस्कार उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना प्रदान करण्यात आला. देहू संस्थाननं त्यांना हा पुरस्कार दिलेला आहे.
स्वीकारलेला पुरस्कार हा माझा एकट्याचा नाहीये. हा पुरस्कार मला आणि माझ्या कामावर आशीर्वाद देणाऱ्या वारकऱ्यांचा आहे, धारकऱ्यांचा आहे, शेतकऱ्यांचा आहे, माझ्या लाडक्या बहिणींचा आहे, माझ्या लाडक्या भावांचा आहे, असं मी मानतो. आणि तुकाराम महाराजच म्हणतात, जेविले ते संत मागे उष्टावळी, अवघ्या पत्रावळी करुणी झाडा. त्यामुळे हा पुरस्कार मिळणं हा माझ्या राजकीय आणि सामाजिक जीवनातला सर्वोच्च आनंदाचा आणि समाधानाचा आणि भाग्याचा क्षण आहे.
Zee twenty-four Taas.